हरे कृष्ण, हरे कृष्णा. प्रातःकालीन भागवत चर्चामध्ये आपल्या सगळ्या महानुभावांचं स्वागत आहे. आज आपण जगन्नाथजी, बलदेवजी, सुभद्रा मैया, सुदर्शन भगवान यांच्या चरणावर आपले प्रणाम करून आपण आज आपल्या श्लोकामध्ये परमेश्वर नित्यशुद्ध, सर्वव्यापी आणि अद्वितीय कसे आहेत याविषयी आपण बघणार आहोत. स्कंद दुसरा, अध्याय 6, पुरुष सूक्तांचे अनुमोदन, श्लोक क्रमांक 40 आणि 41. विशुद्ध ओम नमो भगवते वासुदेवाय.
नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भगवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्टिकी. श्लोक क्रमांक 40 आणि 41. विशुद्धं केवलं ज्ञानम.
विशुद्धं केवलं ज्ञानं.
प्रत्यक सम्यक अवस्थितम.
प्रत्यक् सम्यक् अवस्थितं.
सत्यं पूर्णम अनादि अंतम.
सत्यं पूर्णम् अनादि अंतम.
निर्गुणं नित्यम अद्वयम.
निर्गुणं नित्यम् अद्वयं.
ऋषे विदंती मुनयः.
ऋषे विदन्ति मुनयः.
प्रशांत आत्म इंद्रिय आशयाः.
प्रशांत आत्म इंद्रिय आशयाः.
यदा तत् एव असत्तर्कैः.
यदा तत् एव असत्तर्कैः.
तीराधियेत विप्लुतम.
तीर अधीयेत विप्लुतम्.
विशुद्धं केवलं ज्ञानं प्रत्यक सम्यक अवस्थितं सत्यं पूर्णम अनादि अंतम निर्गुणं नित्यम अद्वयं पुरुषे विदन्ति मुनयः प्रशांत आत्म इंद्रिय आशया यदा तत् एव असत्तर्कैः तिरः तीराधियेत विप्लुतम. भाषांतर. पुरुषोत्तम भगवान भौतिक कल्मषांमुळे होणाऱ्या प्रदूषणांपासून मुक्त असल्याने विशुद्ध आहेत. ते परमसत्य आणि अखिल परिपूर्ण ज्ञानाचे मूर्तिमान रूप आहेत. ते सर्वव्यापी, आदी अंतरहित आणि प्रतिस्पर्धी विरहित आहेत. हे महर्षी नारद, भौतिक आकांक्षांपासून पूर्णपणे मुक्त झाल्यानंतर आणि अविचलित इंद्रियांच्या स्थितीमध्ये आश्रित झाल्यावरच महान चिंतक त्यांना जाणू शकतात.
अन्यथा अयोग्य तर्काद्वारे सर्व काही विकृत होते आणि भगवंत आपल्या दृष्टीपासून नाहीसे होतात. ओम ज्ञान तिमिरंधस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वंदेऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांच श्रीरूपं सागरजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपादाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय 6 पुरुष सुक्ताचे अनुमोदन यातील आपण श्लोक क्रमांक 40-41 पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. यामध्ये ब्रह्माजी नारद मुनींना सांगताय की जे परमपुरुषोत्तम भगवान आहेत ना, ते भौतिक कल्मषामुळे होणाऱ्या प्रदूषणांपासून मुक्त आहे. म्हणजे ते कल्मषरहित आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारचा कल्मष स्पर्श करू शकत नाही आणि त्यामुळे ते कसे आहेत? विशुद्ध आहेत. आणि ते परमसत्य आणि अखिल पूर्ण ज्ञानाचे मूर्तिमान रूप आहे. ते सर्वव्यापी आहेत, आदी अंतरहित आहेत आणि भौतिक आकांक्षांपासून पूर्णपणे जोवर आपण मुक्त होत नाही आणि अविचलित इंद्रियांच्या स्थितीमध्ये आश्रित झाल्यावरच महान चिंतक त्यांना जाणू शकतं. त्यांना कोण जाणू शकतं ते याच्यात सांगण्यात आलेलं आहे. अन्यथा अयोग्य तर्कांद्वारे सगळं काही विकृत होतं. आपण काही तर्क केले ते योग्य नाही. भगवंत आपल्या दृष्टीपासून नाहीसे होतात, आपल्यापासून दूर होतात, म्हणजे आपण भगवंतापासून दूर दूर होत जातो.
आपण जर नुसतं तर्क करीत राहिलो तर. तेच या श्लोकामध्ये सांगण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे आणि त्याचीच पुष्टी सुद्धा भगवद्गीतेत दिलेली आहे. 7वा अध्याय 28वा श्लोक. एषां तु अंतगतं पापम जनानां पुण्यकर्मणां ते द्वंद्व मोह निर्मुक्ता भजन्ते माम दृढव्रता. जे दृढव्रती आहेत ना, तेच भगवंताचे भजन करू शकतात, पूजा करू शकतात, सेवा करू शकतात, असं या श्लोकातून आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. प्रभूजी आपल्याला सुंदर रीतीने अजून सोप्या भाषेत समजून सांगतील अशी मी त्यांना विनंती करते. हरे Krishna.
हरे Krishna. जसं माताजी आपल्याला बोलल्यात तसं ह्या दोन श्लोकांमध्ये शुकदेव गोस्वामीजी ब्रह्माजींनी जे सांगितलंय त्याद्वारे आपल्याला परमात्म्याची नित्यशुद्ध भक्ती आणि अतिशय आध्यात्मिक स्थिती स्पष्ट करतात. इथे जीवात्मा परमात्मा यांच्यातील भेद अधोरेखित झालेला आहे. मायावाद्यांचे भ्रमनिरसन करून इथे परब्रह्म म्हणजे भगवान स्वतः निखळ आनंद, ज्ञान, शक्तीने परिपूर्ण, कोणत्याही प्रतिस्पर्ध्याशिवाय व मलिनतेपासून सदैव परे असल्याचे सिद्ध होत आहे. आणि परमेश्वराला जाणण्याचा मार्ग एकच आणि तो म्हणजे शुद्ध भक्ती. मायावादी म्हणतात की अवतार घेताना परमेश्वराला भौतिक शरीर प्राप्त होते, तर हे अंतर्भावन म्हणजे इंटरपोलेशन आहे आणि खरं नाहीये. भगवान नित्यशुद्ध आहेत. अवतार जरी घेतला तरी ते कधीही भौतिकतेने स्पर्शले जात नाही. मायावाद्यांचा विश्वास की जीव मोक्षाने ब्रह्मात एकरूप होतो व भगवान सुद्धा मायाखाली येतात, हे पूर्णपणे खोटं आहे. भगवानाचं स्वरूप सच्चिदानंद विग्रह आहे. आम्ही जीव अज्ञानाने झाकले जातो, पण भगवान कधीच नाही. श्री प्रभुपाद स्पष्ट करतात की आपण अज्ञानाने झाकले जाऊ शकतो, पण कृष्ण कधीही झाकले जात नाही. भगवान विज्ञानम आनंदमय, परमेश्वर ज्ञान आनंद स्वरूप आहे. जीवात्मा स्थित्यंतराने अज्ञानात फसतो, परंतु भगवान सदैव शुद्ध राहतात. कधीही ज्ञान त्यांच्यापासून अलिप्त होत नाही. जीव मोक्षाने सच्चिदानंद गुण मिळवतो, पण परमेश्वराच्या स्थानाला कधीच पोहोचत नाही. आणि महत्वाचं म्हणजे जीव जो आहे तो पापामध्ये मुक्त होऊ शकतो, परंतु भगवान काय आहेत? शुद्धम पाप विद्दम, कधी पापाश्रित नाहीत. वेद सांगतात शुद्धम पाप विद्दम म्हणजे भगवानास पापाचा स्पर्शही होत नाही. उदाहरण म्हणून सूर्याचं उदाहरण दिलं जातं. सूर्याच्या उष्णतेने सर्व निर्जंतुकीकरण करतं, पण स्वतः कधीही दूषित होत नाही. तसेच भगवान पापींचे शुद्धकरण करतात, पण कधी प्रभावित होत नाही.
आपण जीव मात्र सहज प्रदूषित होऊन जातो. आणि म्हणूनच भगवानांना सर्वव्यापी सूर्याप्रमाणे समजण्यात येते. इथे या श्लोकामध्ये प्रत्येक असा शब्द आलाय, त्याचा अर्थ काय, तर भगवान सर्वत्र व्यापून आहेत, त्यांच्या पलीकडे काहीही अस्तित्वात नाही, ते अनंत आहेत. आणि आपण जीव सूक्ष्म, लहान. म्हणून तो आपण ऐकतो ना की भगवान आहे विभू आणि आपण आहो अणु. आपला अस्तित्वाचा आधार त्यांच्याच अस्तित्वावर आहे. वेद म्हणतात एकम एव अद्वितीयम ब्रह्म, म्हणजे परमेश्वर नित्य स्वतंत्र आहे आणि त्यांच्यासारखा दुसरा कोणीही नाही. सर्व ऐश्वर्यांचा स्रोत, सत्याचा आधार केवळ आणि केवळ आपले कृष्ण आहेत. वेद सांगतात खरं अस्तित्व फक्त परमेश्वराचं, इतर सगळं त्यांच्यावर अवलंबून. त्यामुळे जीवाचे जीवन, संपत्ती, सामर्थ्य सर्व काही त्यांच्याकडून येते. तेच परम सत्य आहे. परम सत्यम धीमही. ते सहा ऐश्वर्यांनी परिपूर्ण आहेत. सहा ऐश्वर्य कोणती? संपत्ती, सामर्थ्य, यश, सौंदर्य, ज्ञान आणि वैराग्य. तसं पाहायला गेलं तर भगवानाचे कितीतरी आकर्षक गुण आहेत. ते परे असूनही त्यांचे वैयक्तिक गुण व लीला आहेतच. मुक्त झालेल्या आत्मारामी सुद्धा त्यांच्याकडे आकर्षित होतात. भागवतम मध्ये आपण पाहतो 10वा श्लोक 7व्या अध्यायातील पहिल्या स्कंदात आत्माराम जो श्लोक येतो ना, तो हेच सिद्ध करतो. सूत उवाच आत्मा राम च मुनयः निर्ग्रंथा अपि उरुक्रमे कुर्वन्ति अहेतुकीं भक्तिम इत्थम अभूत गुणः हरी. चैतन्य महाप्रभूंनी या श्लोकाचे 64 अर्थ सांगून स्वतःची सर्वोच्चता सिद्ध केली होती. म्हणून कृष्ण हे गोविंद सर्वांना आकर्षण देणारे परमपुरुष आहेत. भगवानाची सर्व शक्तिमत्ता सर्वव्यापी आहे आणि सर्वमान्य आहे. भगवान स्वतः काहीच करत नाही, त्यांची अनंत ऊर्जा सर्व काही सहज चालवते. परस्य शक्ती विविधेव श्रूयते. ते ईश्वरांचे ईश्वर आहेत. तम ईश्वराणाम परम महेश्वरम. आणि त्यामुळे भगवानाला कोणीही स्पर्धक नाही. वेद सांगतात एकमेव अद्वितीयम ब्रह्मन, देवाला तुलना नाही. न तस्य कार्यम करणम च विद्यते न तत्समः च अभिअधिकः च दृष्टये. त्यांना स्पर्धक नाही, भयही नाही आणि कोणी त्यांच्यासारखा किंवा त्यांच्यापेक्षा जास्त दिसूनही येत नाही.
ते स्वतंत्र आहेत आणि बाकी सर्वजण त्यांच्यावर अवलंबून. तो प्रश्न पडतो की भगवानाला कोण जाणू शकतो? तर कोणीही परमेश्वरास पूर्णपणे जाणू शकत नाही. नयम विंदती तत्वेन. परंतु जे प्रशांत आहेत, ज्यांनी इंद्रियांच्या इच्छा शमवल्या आहेत, ते काही प्रमाणात भगवंताला जाणू शकतात. कारण भक्त निरालाच असतो, त्यामुळे तो जाणू शकतो. कर्मी, ज्ञानी, योगी हे नेहमी काही ना काही मागत राहतात, त्यामुळे ते जाणू शकत नाही. आणि म्हणून भगवानाचे दर्शन केवळ भक्तीनेच होते. भौतिक इंद्रियांनी भगवानास पाहता येत नाही. भक्तीने शुद्ध झाल्यावरच ते स्वतः प्रकट होतात. एम एव एष वृणते तेन लभ्यः. तर्कवादी ब्रह्म जाणतात, पण अमलात्मा म्हणजे पापशून्य भक्त श्री गोविंदांना जाणतो. जसं तात्पर्यामध्ये प्रभुपादजी आपल्याला वाचून सांगतात, 28वा श्लोक 7व्या अध्यायातील, येषाम तु अंतर्गतम पापम भजन्ते माम दृढव्रता. तर त्यामुळे हा श्लोक खूप महत्वपूर्ण ठरतो की इथे आपल्याला कळतं की भगवान कसे सर्वोच्च आहेत. आणि हे स्वतः ब्रह्माजी नारद मुनींना सांगताय की त्यांना कुठल्याही प्रकारचं भौतिकता स्पर्श करत नाही. विशुद्धम, ते केवळ शुद्ध आहेत. केवलम ज्ञान प्रत्यक सम्यक अवस्थितम. ते कशात स्थित आहेत? तर ज्ञानाच्या आणि पूर्णतेच्या. सत्यम पूर्णम अनादि अंतम. आणि त्यांच्यामध्ये पूर्ण सत्य आहे, ते अनादी आहे, ते अनंत आहेत. निर्गुणम म्हणजे त्यांना कुठल्याही प्रकारच्या भौतिक गुणांचा स्पर्श नाही. ते नित्य आहेत, नित्यम अद्वयम. आणि म्हणून कोण त्यांना जाणू शकतो? विदंती मुनयः प्रशांत, की केवळ प्रशांत मुनी त्यांना जाणू शकतात, ज्यांनी आत्म इंद्रिय आशया, ज्यांनी स्वतःचे जे इंद्रिय आहेत त्यांना भगवंतांना शरण दिलेलं आहे. आणि म्हणून हा श्लोक आपल्यासाठी महत्वपूर्ण आहे. हे आपल्याला आपल्या आयुष्यासाठी व्यवहारिक मार्गदर्शन करतो की सगळ्यात पहिलं म्हणजे आपण भेद समजून घ्यायला पाहिजे की भगवंत सदैव शुद्ध राहतात आणि आपण पापास प्रवृत्त होतो. देवाचे रूप, लीला, त्यांचं भौतिकीकरण कधी करू नये. असत्य पसरवणाऱ्या तर्कवाद्यांपासून आपण दूर राहायला पाहिजे.
भक्त जो आहे तो लोभ, लोभ, लाभ याच्याशिवाय प्रसन्न राहतो. त्याचा व्यवसाय नफा नव्हे तर अधिक भक्त निर्माण करणे हा आहे. गीता व भागवतम यांचे श्रवण व अभ्यास योग्य गुरुच्या मार्गदर्शनाने अधिक खाली केल्याने आपल्याला हे तत्व समजू शकते. तर या श्लोकांमध्ये हे सिद्ध होत आहे की भगवंत नित्य शुद्ध आहेत, माया पाप कधीच लागू शकत नाही, ते सर्व व्यापी आहेत, ज्ञान आनंद स्वरूप आहेत, पूर्ण स्वतंत्र आहेत, परमश्रेष्ठ आहेत. त्यांना स्पर्धक किंवा तुलना नाही. त्यांचे ज्ञान फक्त शुद्ध भक्तांना शक्य आहे. त्यामुळे आपल्या भक्तांसाठी हाच संदेश या श्लोकातून निघतो की आपण सूक्ष्म जीवात्मा आहोत, पडण्याची शक्यता असलेले, पतनाची शक्यता असणारे, भगवंत नित्य सूर्याप्रमाणे कधीच दूषित न होणारे. त्यामुळे प्रशांत होऊन भक्तिरूपी शुद्धीद्वारे त्यांना पाहायला मिळते. तर्क, नफा, कल्पना यांनी नाही, शरणागतीनेच आपल्याला गोविंदांचे दर्शन होते. हरे कृष्णा. दंडवत प्रणाम.